मी भरत शेळके, सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त. आम्ही सुभव प्रबोधिनी सांगोला ही पोलीस पूर्व प्रशिक्षण केंद्र आणि सैनिक पूर्व प्रशिक्षण केंद्र हे चालू केलेलं आहे. या ठिकाणी आम्ही एक नवीन प्रयोग करतोय. सुभव प्रबोधिनीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम प्रशिक्षणार्थींना किंवा तरुण तरुणींना आवाहन करतोय की आपल्या सुभव प्रबोधिनीच्या तर्फे एक डेमो ठेवलेला आहे. जो डेमो ॲक्च्युली तुम्ही पोलीस भरती कशा पद्धतीने देणार, पोलीस भरती कशा पद्धतीने होते, यासाठी स्वतःला तपासून पाहण्यासाठी आम्ही हा डेमो एका नामांकित कंपनीकडून घेतलेला आहे. ॲक्युरेस नावाची कंपनी आहे, एक्सप्रेस होल्डर कंपनी आहे. त्या कंपनीच्या मार्फत आम्ही हा RFID टेक्नॉलॉजीच्या बेसवरती पोलीस भरतीचा महाडेमो आहे. दिनांक 12 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 6 वाजता सांगोला येथील क्रीडा संकुलमध्ये होणार आहे. सर्व विद्यार्थ्यांना किंवा जे पोलीस भरतीमध्ये आता उतरणार आहेत किंवा पोलीस भरतीमध्ये भाग घेणार आहेत, अशा सर्वांना आवाहन करण्यात येत आहे की आपण या डेमोचा फायदा घ्यावा आणि आपल्याला स्वतःला तपासून पाहावं. धन्यवाद.